Lagnanantar Hoilach Prem या मालिकेत गेल्या काही दिवसांपासून रम्या आणि वसू आत्या काव्याचं सत्य समोर आणण्यासाठी आटापिटा करतायत. काव्याचा बॉयफ्रेंड कोण हे शोधण्यासाठी त्यांनी मानिनीच्या मैत्रिणीचा म्हणजे सुनीताचाही शोध घेतलाय. ज्या पेनड्राईव्हमध्ये काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचं फुटेज असतं तो रिकव्हर करण्यासाठी रम्या मोठमोठ्या हॅकरची मदत घेते. अखेर काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचं म्हणजेच काव्या आणि जीवाचं सत्य रम्या आणि वसू आत्यासमोर आलं आहे. देशमुखांच्या घरात खळबळ उडवणारा हा फोटो मालिकेला वेगळं वळण देणार आहे. नुकताच या खास भागाचा धक्कादायक प्रोमो समोर आलाय.
उलगडणार प्रेमाचे सात रंग.
काव्याचा बॉयफ्रेंड जीवा? कधी फोडायचा हा बॉम्ब?
सोळा डिसेंबर धनुर्मासारंभ अघटित घडण्याची शक्यता आहे.
सोळा डिसेंबरलाच फोडायचा हा बॉम्ब. आता लग्नानंतर प्रेम नाही, विध्वंस होणार.
या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की जीवा आणि काव्या ज्या कॅफेमध्ये भेटायचे त्या सुनीताच्या कॅफेमधला फोटो रम्याच्या हाती लागतो. रम्या आणि वसूला जीवा हाच काव्याचा बॉयफ्रेंड आहे हे समजल्यावर असुरी आनंद होतो. तेव्हा कधी बॉम्ब फोडायचा असं रम्या वसूला विचारते. याच दरम्यान देशमुखांच्या घरी गुरुजी आलेले असतात. येत्या सोळा डिसेंबरला काहीतरी अघटित घडणार हे संकेत ते देशमुखांना देतात. दुसरीकडे वसू आत्या सुद्धा जीवा आणि काव्याचं प्रेम प्रकरण सगळ्यांसमोर उघड करण्यासाठी सोळा डिसेंबर हीच तारीख ठरवते. आता लग्नानंतर प्रेम नाही तर विध्वंस होणार असं वसू आत्या म्हणते. आता खऱ्या अर्थाने काव्या, पार्थ, जीवा आणि नंदिनीच्या नात्याची ही परीक्षा असेल, कारण जीवा आणि काव्या आपापल्या आयुष्यात आता पुढे निघून गेलेत. जीवाने तर नंदिनीचा स्वीकार केलाच, पण काव्याला देखील आता पार्थविषयी प्रेम वाटू लागलंय. अशातच रम्याला मिळालेल्या या फोटोमुळे देशमुखांच्या घरात मोठं वादळ येणार हे मात्र नक्की. पण हा खास भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांना सतरा दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. हा विशेष भाग सोळा डिसेंबर रोजी प्रक्षेपित होणार आहे. प्रेक्षकांना या भागाची प्रचंड उत्सुकता असून या प्रोमोने सगळ्यांचेच लक्ष वेधले आहे. तेव्हा पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मालिका विश्वातील बातम्या, ताज्या अपडेट आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.